राज्यातील महापालिका निवडणुका लवकरच होणार आहेत. या निवडणूक प्रक्रियेनुसार Kolhapur महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना 3 सप्टेंबर रोजी जाहीर झाली. त्यावर हरकती सूचना मांडण्यासाठी दिलेल्या मुदतीत एकूण 55 हरकती दाखल झाल्या आहेत. या हरकती आणि सूचनांवर 16 ते 22 सप्टेंबरपर्यंत सुनावणी घेण्यात येणार आहे. Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना 3 सप्टेंबर रोजी जाहीर झाली आहे. त्यावर हरकती आणि सूचनांसाठी आज दुपारपर्यंत मुदत दिली होती. आज शेवटच्या दिवसाअखेर एकूण 55 हरकती आणि सूचना दाखल झाल्या आहेत. आजच्या एका दिवसात 34 हरकती दाखल झाल्या. या हरकती आणि सूचनांवर 16 ते 22 सप्टेंबर या कालावधीत सुनावणी घेण्यात येणार आहे. सुनावणीनंतर हरकती आणि सूचनांवरील शिफारशी विचारात घेऊन प्राधिकृत अधिकाऱ्यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना 23 ते 25 सप्टेंबर या कालावधीत नगरविकास विभागाला सादर केली जाईल. त्यानंतर 25 ते 30 सप्टेंबर या कालावधीत प्राधिकृत अधिकाऱ्यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना नगरविकास विभागाकडून निवडणूक आयोगाला सादर होणार आहे. निवडणूक आयोगानं अंतिम केलेली प्रभाग रचना 9 ते 13 ऑक्टोबर या कालावधीत Kolhapur महापालिकेच्या आयुक्त प्रसिद्ध करतील. त्यानंतर निवडणुकीच्या प्रक्रियेला गती मिळेल.